So hey guys, welcome back to my YouTube channel. माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईस, आज आहे गणेश चतुर्थी. बघा गाईस, परी माझ्याकडून माझ्या पूर्ण फॅमिलीकडून सगळ्यांना हॅपी गणेश चतुर्थी. सो गाईस, बघा aesthetic. So guys, मला लेट झालंय कारण की मी गेलेली परी संच्या घरी पाया पडायला आणि तिथूनच मी नेल्स पण लावून आले, कारण की माणसं तिथे नेल आर्टिस्ट आहे ना, माझ्याजवळ नेल्स अवेलेबल होते, तर मी तेच तिच्याकडनं स्टिक करून आले. मम्मी सगळ्या पुढे आणि आमच्या घरी पण असतात ना गणपती जुन्या घरी. ते काही चाललेली आहे मी. चला चला चला, मी एकटीच चालले. परी जस्ट आता गेली, मी चालले एकटी. जाम लेट झाला, I think 2:30 झालेत. काहीच आपण आलोय जुन्या घरी. काका काय बोलता?
नक्कीच सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना गणपती आनंदात, सुखाने आणि निरोगी जावं हीच आमच्या गणरायाचरणी प्रार्थना. सगळ्यांना सुखी ठेव. धन्यवाद.
Thank you. तर चला आपण जाऊया. पिऊ कुठं आहे?
क्या चल रहा है स्वरा?
ब्लॉग चल रहा है ब्रो. सो गाईस, इथे मी पिऊ संच्या घरी आहे, पण खाऊ खात आहे.
आणि ती काढते स्वरा आता ब्लॉग आणि ना जाऊ दे.
गाईस, शौर्य, प्रथमेश, प्रदीप आणि यश खूप लाजताय. तशी काय माहितीच आपल्याशी तेला बघितलेली आहे. गाईस, शर्वरी इथं सोडूनच द्या, ही थोडीशी येडी. गाईस, ही बघा इकडे.
ही गार्गी.
नेपाली नेपाली. गाईस, ही बघा क्लास मॉनिटर. ए वाकना.
मॉनिटर किती सुंदर दिसते आमची.
गाईस बघा, पत्ते खेळताय रे प्रथमेश, प्रदीप. पत्ते ठेव. ए पिऊ, शर्वरी, ओय पिऊ. गाईस, यशला पत्ते गेलेले बोलू. गाईस, शौर्याला का बोलू पत्ते गेलेला यांना. ए, तुमच्या घरी गणपती आमंत्रण दिले का? हा, नका येऊ बघा.
डान्स बघायला या सगळ्या व्ह्युअर्स.
हा, ओय पिऊ, प्रदीपला बोलव पत्ते खेळायला. चला चला, पिऊ संचा घरात उठणार आहे. शी कसं प्रदीप दादा, प्रदीप दादा काय करणार? यश दादा.
खालती खालती.
गाईस, ही बघा, ही प्रजुती दीदी कशी दिसते सांगा. दीदी मस्त दिसते, मीच सांगते.
Thank you.
ही बघा गाईस, साडी लावले. पिऊ काय फ्रॉक घातले. शी. गाईस, जेवून नाही जाते ती. भाव खातात आजकालची माणसं.
तू बी ना खाती नाही एवढं.
शौर्य दादा, हा जा जा.
Bye bye.
Bye bye.
सासरी चालले सगळे.
यशस्वी.
Bye Swara, bye Swara.
अय, इथंच होत.
Bye Swara, army दिसत नाही. बाय स्वरा.
फ्रेश उठकी थोडीशी. हो, माझा जेवण झालं तरी अजून जेवते. ती पण गाईस झोप आली आहे गाईस हिला. ए, रात्री भेटू, बाय बाय. काका चालली, बाय बाय.
कुठे चालली इकडे?
घरी. गाईस, दादा थोडासा आजारी आहे. हाय. तो बाजू तिला ऐकत. हाय. सो गाईस, पिऊन तिथे शर्वरी सांगते, आम्ही नंतर जाईन मी मम्मी सांच्या सोबत. आता चिनू दिदीच्या जायचं आहे ना, म्हणून लवकर आली, कारण की चिनू दिदींची तर पण 1.5 दिवसाच असतात. सो गाईस, आम्ही पोहोचलोय. चला, ये ये. नाही घेणार कसला काय घेत पण नाही. तिथे ना चिनू दिदींचे तर ना ते कुत्रे असतात, म्हणून भीती वाटते जायला. मोठे मी मोठे मी <laughs> लाजली बिचारी.
बिचारी.
बिचारी. ए टुटू टुटू, हिचं नाव कसं टुटू पडलं माहितीये का?
टुट्टू वही संध्याकाळी येणार आहे.
स्पृहा, स्पृहा येणार आहे.
बाबू संध्याकाळी.
चला गाईस, चिनू दिदींच्या इथं पोहोचलोय. बघा इथं, बघा कुत्र्यांची भुंकण्याचा सुरू आवाज. इकडे पालतू कुत्रा त्यांचं. गाईस, ही बघा पिया. ए, गाड्यात. ए नाही, ते कानातले आहेत.
12-1ला बरोबर सांगणार अमुकाला उत्तर झालं. म्हणजे तो माणूस बोलतोय ना, 12-1ला उठतोय आणि बरोबर तो दोन दोन मिनिटं
गाईस, ही बघा मम्मी कशा दिसतात सांगा. ही बघा गाईस दीदी.
काम करताय. सो गाईज, मगाशी मी चिनू जिथे गेलेली ना, तिथे मी व्लॉग शूट केला, तो पण मी अर्धाच केला, मला पूर्ण करायचा होता, पण इतकी दमलेली ना मी, का काय माहीत, पण असं एकदम थकल्यासारखा फील होत होता. मग तिथेच मी असा व्लॉग कंटिन्यू नाही केला, मग आता कंटिन्यू करते. सो तिथून आम्ही घरी आलो काहीतरी 6 वाजेपर्यंत, नाहीतर 5 वाजेपर्यंत. ट्रॅफिक नव्हती यावेळेस कलंबोलीमध्ये, भाई वाचलं, नाही तर कलंबोलीमध्ये ट्रॅफिक असते. म्हणजे कलंबोलीचा जो सिग्नल आहे ना, तिथे ट्रॅफिक खूप असते. आणि आता I think वाजलेले आहेत 10 रात्रीचे आणि आम्ही चाललो आहे पिवसांच्या इथे, म्हणजे जुन्या घरी आमच्या. सो चला आता जाऊया जुन्या घरी. ओय, काय झालंय? काय झालंय? माझा लग्न करते लवकर. ओय थांब, मला बघू दे. शी गुड हो बोलत गार्गी मुकडा बघू. ही गार्गी बघ कसली गोरी दिसतय, गार्गी बघ कसली गोरी दिसतय, इकडे बघ. गाईस हे बघा आधी दादा, काहीतरी बोल, काहीतरी बोल. गाईस आपला शेठ माणूस.
शेठ थोडा आजारी आहे, बॅकअप झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल रंगरूप.
हा. गाईस दुसरा दादा,
अजून एकदा
यो एक दादा. तुझं नाव काय? युवराज. हा युवराज. ही माहितीचा टुट्टू काली, ही काली.
करवली करा घे, करवली करा घे, करा घे. ए बाय, कड्यावरून भांडण. बबडी तू बोल मला ते, कड्यावरून भांडण, कड्यावरून भांडण. तू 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 बोल मला ते.
आवाज नाही पण.
ए मीत मीत मीत, सेल्फी सेल्फी नवऱ्या बरोबर.